नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, like करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 23 डिसेंबर 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 36 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3250 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 26 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2100 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 30,000 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सरासरी दर आले 350 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 13,500 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 15,000 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 12 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3500 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 5429 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 99 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1150 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 27 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,34,947 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 2600 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3800 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 28,800 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 350 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2250 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 680 क्विंटल. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 650 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 4350 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 7 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 5000 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 10 रुपये. धन्यवाद.